नमस्कार सर्व शेतकरी बांधवांना, आनंदाची बातमी सांगू शकतो की आज तारीख तीन अकरा दोन हजार पंचवीस वार सोमवार, दोन तीन मिनिटाचा व्हिडिओ असणार आहे, तरी शेवटपर्यंत हा व्हिडिओ सर्वजण पाहावे, मग तुम्हाला कळेल. सांगू शकतो की मी गोविंद गळवे हवामान अंदाजक म्हणून मी जत तालुक्यामध्ये काम करतोय. त्यासाठी विशेष म्हणजे द्राक्षी बागायतदारांना एक माहिती देऊ शकतो, अंदाज देऊ शकतो की फक्त येणाऱ्या दोन तीन दिवस फक्त तुम्हाला वाट पाहावी लागेल की दोन तीन दिवस झाल्यानंतर वातावरणामध्ये एकदम मोकळीक राहणार आहे, थंडीचा चाहूल दिसेल आणि येणाऱ्या तीन दिवस झाल्यानंतर पूर्ण भारतामधून पाऊस परत जाणार आहे. कुठल्या मार्गाने आलेला होता त्याच मार्गाने पावसाचा प्रवास चालू आहे. पूर्ण दोन तीन दिवस झाल्यानंतर वातावरणामध्ये एकदम क्लिअर कट होणार, ऊन असणार, संध्याकाळचा थंडीचा चाहूल दिसणार असे सांगू शकतो. इथून पुढे काही सर्व डाळिंब बागायतदार असो, द्राक्ष बागायतदार असो, काही टेन्शन घ्यायची का गरज नाही आहे. मी हा थोडक्यात माहिती देत आहे सर्व शेतकरी बांधवांना. गेल्या आठ दिवसापासून मला व्हिडिओ करण्याचा टाईम मिळाला नव्हता, त्यासाठी मी तरी पण माझ्या ग्रुपमध्ये मेसेजद्वारे मी माहिती कळवत होतो. त्यासाठी सर्व शेतकरी बांधवांना व गावकऱ्यांना माझ्या सांगू शकतो की पुढचा घडामोडी किंवा वातावरणाबद्दल काय चेंजेस होतात, लवकर तुम्हाला व्हिडिओ मिळावा म्हणला तर माझ्या यूट्यूब चॅनेलला तुम्ही लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा, बेल आयकॉन घंटी दाबा. प्रत्येक मी व्हिडिओ काढलेला तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येऊन पोहोचेल. मी आमचं कसं आहे, आता समजा तुम्ही कुठलाही पिक्चर असो, गाणं असो, काय पण असो, एकदाच गाजतात, काही दिवसानंतर हळूहळू ते माहीत पण होऊन जाते. असं आहे माझं तसं नाही आहे. हिवाळा असो, थंडी असो, पावसाळा असो, चक्रीवादळ असो, काय पण असो, प्रत्येक वेळी तुम्हाला पुढील पंधरा दिवसाचा, वीस दिवसाचा अंदाज काय राहील प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे, काम करणार आहे. त्यासाठी जास्तीत जास्त लोक सबस्क्राईब करा. मी स्वतः शेतकरी होऊन या वातावरणामुळे मला पण फायदा होतो, जसं तुम माझ्या शेतकऱ्यांना पण फायदा व्हावा त्यासाठी मी अंदाज देत राहिलो आहे. त्यासाठी सांगतो, इथून पुढे महत्त्वाचा व्हिडिओ असणार माझे, काय असं फालतू फालतू काय असणार नाही, अनुभवी व्हिडिओ असणार. त्यासाठी तुम्हाला सांगू शकतो माझा यूट्यूब.